अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने नाशिक येथे शनिवारी 10 ऑगस्ट व रविवारी 11 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचे आयोजन केले. या अधिवेशनामध्ये कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण, कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थात्मक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना निमंत्रित केलंय. या अधिवेशनात पूर्वसंध्येला नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद आयोजित केली आहे. या परिषदेत नाशिक आजचे उद्याचे आणि मराठा समाज असा विषय ठेवला असून त्यात नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा सहभाग असणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रातील संधी व दुसऱ्या सत्रात शिक्षण, आरक्षण व महिला व युवकांचे भवितव्य संधी अशी दोन चर्चा सत्र आयोजित केलेली आहे. अधिवेशनाच्या समारोह विविध क्षेत्रातील नामवंतांचा सत्कार करून समारोप करण्यात येणार आहे. याबाबत अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
अखिल भारतीय मराठा महासंघ ह्या सगळ्या जुन्या संघटनेच्या वतीनं नाशिकमध्ये 10 आणि 11 ऑगस्टला राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे. मराठा समाज नाशिकमधला आणि देशव्यापीमधला विविध क्षेत्रात संस्थात्मक नेटवर्किंगमध्ये नेतृत्व करणाऱ्या सर्व लोकांना एकत्रित आणून मराठा समाजाचे शिक्षण, आरोग्य, कृषी, सहकार, आरक्षण, त्यानंतर उद्योजकता अशा विविध विषयावरचं विचारमंथन करून पुढच्या 25 वर्षाने मराठा समाजाने कोणते प्रश्न हाताळून पुढं जाण्याची आवश्यकता आहे, या विषयावर एक मोठं विचारमंथन आम्ही या ठिकाणी गोलमेज परिषदेच्या आणि अधिवेशनाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. त्याला देशातून सर्व नामवंत सगळे या ठिकाणी उपस्थित राहतील आणि नाशिकमधले सुद्धा विविध क्षेत्रातले सगळे नामवंत या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्या दृष्टिकोनातून आयोजनाच्या तयारीसाठी आज बैठक होऊन पूर्ण अधिवेशनाची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे.
यावेळी अध्यक्ष प्रमोद जाधव, कोषाध्यक्ष चंद्रकांत बनकर, जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे, युवा जिल्हाध्यक्ष राजेंद्र शेळके, अशोक कदम, नानासाहेब बच्छाव, स्वाती जाधव, शोभा सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, संजय पडोळ, दीपक पाटील, राजाभाऊ जाधव, राम निकम, संदीप बहे, रोहिणी उखाणे, ॲडव्होकेट स्वप्न राऊत, सुवर्णा पाटील, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, रुपाली सोनवणे, वंदना कदम आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
Maza Maharashtra news bureau, Nashik.